त्याच्यानंतर जर तुमच्या बागेमध्ये फंगस आला असेल, बुरशी आली असेल तर त्यावेळेस काय काळजी घेतली पाहिजे. खरं तर हा फंगसचा अटॅक जो आहे ह्याचा पण आपण टॉपिक चांगल्या प्रकारे कव्हर केलेला आहे. फंगस जर आला असेल तर तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये जर नॉर्मल प्रमाणात असेल, म्हणजे थोडक्यात असे जर कुठे कुठेतरी नॉर्मली स्पॉट आले असतील तर त्याच वेळेस तुम्ही ब्ल्यू कॉपर असेल, त्याच्यानंतर बावीस टीन असेल किंवा यम पंचेचाळीस असेल, तर अशा पद्धतीची तुम्ही बुरशीनाशक नॉर्मल प्रमाणात जर असेल तर तुम्ही त्याचे स्प्रे दर पंधरा दिवसाला च्या इंटरवलनं तुम्ही घेऊ शकताय. फक्त एका स्प्रे किंवा मध्ये हे कवर येणार नाही, तुम्हाला कमीत कमी दोन स्प्रे तरी घ्यावे लागतील. पण इथं जर तुमचा थोडासा निष्काळजीपणा झाला, स्प्रे नाही झाला तर त्याचं प्रमाण ह्या स्टेजला जाऊन पोचतं. तर ह्या स्टेजला गेला तर थोडीशी तुम्हाला ह्याची तीव्रता बुरशीनाशकांची वाढवावी लागेल आणि त्याचे चांगले स्प्रे घ्यावे लागतील. तरी कवर येईना तर हे पान सरळ तुम्ही कट करून बॅगेतून बाहेर काढून फेकून देणे हेच योग्य राहील. त्यामुळं फंगस आला, फंगस जास्त तीव्र कधी असतो तर हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जास्त त्याची तीव्रता असते.